Hello everyone, welcome back to our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते आणि मी खूप मजेत आहे. अपेक्षा करते तुम्ही सगळे मजेतच असाल. बघताय ना ब्लॉग, बघतच राहा. तर आज होता माझ्या आहोंचा बर्थडे, तर म्हटलं चला सकाळी सकाळी जरा त्यांना ऑप्शन करून घेतलं. आणि ॲक्च्युली आम्हाला झाला होता लेट उठायला, कारण की कालच्या खूप गडबडीत आम्ही थकलो होतो, त्यामुळे उठायला लेट झाला असल्यामुळे आम्हाला सगळ्याच गोष्टीला लेट झाला. त्यामुळं त्यांचं ऑप्शन घेतलं छान करून आणि मम्मीनी त्याला छान त्यांना छान ओवाळलं आणि छान त्यांचं ऑप्शन करून घेतलं. पहिल्यांदा आज त्यांचा बड्डे सासरी झाला असेल, कारण काल रक्षाबंधन होते. आम्ही उशिरा पोचल्यामुळे आम्ही पुण्यातच स्टे घेतला होता. आणि त्यानंतर आम्ही निघालो श्रीमंत दगडूशेठ, कारण दरवर्षी यांच्या बड्डेला नाही तर माझ्या बड्डेला आम्ही अभिषेक हा घालतोच. आणि टू व्हीलर घेऊन गेलो होतो. त्याचं कारण असं त्याचं कारण असं की पुण्यातली गर्दी तुम्ही बघता असेल, तिथून गेलो इतकी सारी गर्दी. मी यांना म्हटलं होतं संडे आज काय एवढी गर्दी नसेल. आम्ही गेलो होतो साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान, पण गर्दी खूप सारी होती तिथे. अभिषेकला तर वेळच वेळ, म्हणजे इतक्या लाईन होत्या की का विचारूच नका. तरी पण मी यांना म्हटलं अभिषेक हा घालायचाच आहे, कारण माझ्या बड्डेला येणं पॉसिबल नाही आहे इतक्या साऱ्या गर्दीमध्ये. तर आम्ही अभिषेकसाठी नंबर लावला आणि म्हणजे पावती फाडली आणि त्यानंतर आम्ही तिथे दर्शन वगैरे घेतलं. छान गणपतीचं दर्शन मी तुम्हाला दिलेलं आहे. सगळ्यांना दर्शन सगळ्यांनी दर्शन घ्या छानपैकी. आणि इतकी सारी गर्दी, आम्ही बसलो होतो तिथे वेटिंगला अभिषेकसाठी. तर बघू शकता खूप सारी गर्दी ऑल होती, तरी पण लोक दर्शन घ्यायचे काही थांबत नव्हते. संडे होता त्यामुळे गर्दी फारच होती.
सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळा.
आता गणपती बाप्पा येणार आहे, तर दगडूशेठची ही मूर्ती तिथे बसवतात मंडळाची. तर अशा प्रकारे आम्ही अभिषेक करायला घेतलेला होता आणि अभिषेकला जवळजवळ एक पंधरा वीस मिनटं म्हणजे अर्धा तास जवळजवळ गेला आमचा अभिषेक करता करता. आणि जवळजवळ आम्हाला तिथून निघण्यासाठी तीन वाजले. तर छान असं दर्शन वगैरे घेऊन आणि पूजा वगैरे करून आम्ही निघालो घरी. घरी जाता जाता मला माझं कॉलेज दिसलं. इथे मी आबासाहेब गरवारेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. आणि जाता जाताच मला मफ्टी शॉप लागला आम्हाला आणि तिथे म्हटले चल आपण कपडे बघूया. त्यांना माझ्याकडून गिफ्ट पाहिजे होतं, म्हणजे मी देणारच होते, म्हणून मी त्यांना आता आम्ही त्या शॉपमध्ये गेलो आणि महाराजांनी भरपूर शॉपिंग केली आणि माझ्याकडूनही घेतले कपडे. सो छान असे कपडे त्यांना मी गिफ्ट केलेले आहेत आणि खूप ब्रँडेड असा ड्रेस त्यांना मी घेतलेले आहेत. आणि म्हणजे मी दोनच घेतलेत, बाकीचे त्यांनी त्यांची शॉपिंग केली. त्यानंतर घरी गेलो, पिल्लांना वगैरे घेतलं, पिल्लांना घेतलं, पिल्लांच्या बहिणींना गिफ्ट घेतलं, कारण रक्षाबंधन झालं होतं तर गिफ्ट काही घेतलं नव्हते. आणि पिल्लांनी स्वतःलाही गिफ्ट घेतले, कारण की ते कुठे बहिणींना घ्या नाही तर कोणाला घ्या, स्वतःला घेतल्याशिवाय राहत नाही, तर त्यांना दोघांनाही घेतले.
तिथून पुढे आम्ही निघालो आमच्या दीदीच्या घरी, कारण तिचं रक्षाबंधन राहिलं होतं म्हणून आम्ही तिथे गेलो. ह्या दोघांनी त्यांना छान भाव केला आणि त्यांना खूप भारी वाटतं आम्ही आलो की. आणि त्यानंतर मस्त दीदीने औक्षण करून घेतलं. मस्त किती छान करते बघा तुम्ही, मस्त टिक्का वगैरे लावतीये. आणि त्याच्यानंतर म्हणजे जे मोठे लोकं करतात, फक्त आरतीचे ताट पडेल म्हणून आम्हीच तिला तिथे ठेवायला लावलं होतं. छान असा पेढा भरून घेतला तिने तिला दोघांना पण. आणि किती छान वाटतात ना लहान मुलांचं रक्षाबंधन. आणि त्यानंतर छान ओवाळून घेतलं गोंडस त्यांच्या बहिणीने त्यांना. आणि छान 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 वाली अशी राखी बांधली की जे तिला बांधता येत नव्हती, तिच्या मम्माने बांधली. आणि बघू शकता दोघं टोपी घालून कसे बसलेले. तर त्यांचं रक्षाबंधन झालं. मी जिजूंना राखी बांधून घेतली. जिजू माझे जिजू पण लागतात आणि माझे दीर पण लागतात. तर सगळ्यात महत्त्वाचं मी त्यांना जिजूचा जिजू म्हणते आणि मी त्यांना तोच मान देते. सो अशा प्रकारे छान असं हिने माझ्या मिस्टरांना ओवाळून घेतलं, म्हणजे तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं जे आहे ते. सो अशा प्रकारे छान औक्षण वगैरे करून आम्ही घेतला यांचा बर्थडे सेलिब्रेशन करायला. छान असं जिजूंनी केक आणला होता मस्त काजू कतलीचा.
Happy birthday
आणि इकडे मुलांचं gift खोलणं चालू होतं. छान बर्थडे केला आम्ही celebrate.
happy birthday to you, happy birthday dear. थोडं थोडं केलं तुम्हाला.
हे नानू म्हणले ना दोघं, हे दोघं नानू नानू म्हणले ना, सार्थक नानू.
मध्ये म्हणत होतो गाई, पण तो काका मला हसला, हसायचं नाहीये. नाही, तिने हसवलं तरी.
इकडे ना त्यांच्या गेम्स चालू होत्या. मुलं एकत्र आले की तुम्हाला माहितीच आहेत की त्यांना मिक्सअप आणि मस्ती करायला फार आवडते. आणि इथून दक्ष हर्ष हलायलाच मागत नव्हते. चला चला घरी म्हटलं भरपूर वेळा, पण काही हलतच नव्हते आणि त्यांचे गेम चालू होते. इशू श्रेया दिदी आमचं म्हणजे नाही कसं हे करत होती, हसवायचा प्रयत्न करत होती वेगवेगळे हे करून, पण हे दोघं हसत नव्हते भाऊ. आणि खरंच दक्ष आणि श्रेया सर्वेश जादू बिलकुल हसले नाही, म्हणजे ते स्ट्रॉंग होते. आणि हे बेबी त्यांच्या शेजारचे खूप छान असं म्हणजे सगळे श्लोक वगैरे म्हणत होता.
Eating sugar.
त्यानंतर बराच वेळ यांचे खेळ वगैरे झाले. बळबळ आम्ही निघायला निघालो आणि मला हळदी कुंकू दिलं माझ्या बहिणीने. ही माझ्या आत्याची मुलगी आहे आणि माझी बहीण आहे. जास्त मी माझी बहीणच मानते जाऊबाईनंतर. आणि त्यानंतर मी निघाले, सगळ्यांना बाय बाय केलं आणि निघाले आम्ही थेट लोणावळा जाण्यासाठी.
भेटू आपण परत अशाच नेक्स्ट ब्लॉग मध्ये. हाच पुरावा की तुला आता मी येणार आहे परत. बाय बाय, येईल पक्का.
इतका सारा उशीर झाल्याचं कारण की आम्ही निघालो, हे त्यांच्या मित्रांकडे केक कट करण्यासाठी गेले होते, मग खूप सारा उशीर झाला. घरी येताच साडेसात वाजले होते आणि येताच क्षणी घरी दहा मिनिटाच्या दहा मिनिटाच्या नंतरच लगेच हे सगळेजण केक कटिंगसाठी आले होते. आणि ॲक्च्युली माझी खूप धावपळ होण्यामागचं कारण असं की मला काही आयडिया नव्हती की सगळेजण केक कट कट करण्यासाठी घरी येणार होते अँड ऑल. आणि हे पण ह्यांनाही काही आयडिया नव्हती, त्यामुळे ह्यांनी मला काही सांगितलं नव्हतं. एक दहा मिनिटात सांगितलं. त्यानंतर मी घरी आले होते, कारण काल घरी नव्हते. इमर्जन्सी आल्यानंतर काय करावं, ब्रेकफास्ट स्नॅक्स काहीतरी बनवावं लागणार होतं, असं कोणाला मी जाऊ देणार नव्हती. काय करावं हे सुचलंच नाही. मग इमर्जन्सी म्हटलं चला कॉफी तरी बनवूया त्या सगळ्यांसाठी, म्हणून कॉफी बनवली होती. तर तीच कॉफी मी यांना देऊ करत होते आणि छान असे सगळेजण जमा होत होते आणि अजून बाकीचे यायचे बाकी होते. त्यानंतर यांचा केक कट करण्यात आला आणि त्यांना मस्त शाल वगैरे देऊन हे करण्यात आणि त्या सगळेजण आले होते. तर त्या सगळ्यांना माझं माझ्याकडून खूप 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 धन्यवाद. असंच तुमचं प्रेम, तुमची साथ आणि तुमची आपुलकी, तुमची जी घट्ट मैत्री किंवा अजून काही तुमची एकजूट जी आहे ती तुमची अशीच राहावी आणि असेच तुम्ही सगळे सोबत असावे, सोबत राहा. अजून काय पाहिजे आपल्याला लाईफमध्ये? माणसाने माणुसकी कमवणं हेच महत्त्वाचं आहे. पैशापेक्षा माणसाने माणसांची मनं जपणे व माणसांची माणुसकी कमवणे हीच जगातील खरी मोठी श्रीमंती आहे, असं माझं जरी मत आहे.
असेच
तुम्ही सगळेजण सोबत राहा आणि अशीच साथ द्या आणि भरपूर प्रेम आमच्यावरती करताय, त्यामुळे तुमच्यासाठी खूप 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 धन्यवाद सगळ्यांना. त्यानंतर छान असं ह्यांचं मामींनी औक्षण करून घेतलं आणि छान असं त्यांना ओवाळलं गेलं आणि बरेच जण आले होते केक कट करण्यासाठी, म्हणजे एक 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 येतच होते. साडे दहा पावणे अकरा तरी आम्हाला वाजले होतं केक कट करता करता. तर बघू शकता तुम्ही पुढे मी इन डिटेल्स दिलेलेच आहेत तुम्हाला. आणि छान असं मी पण औक्षण परत करून घेतलं त्यांचं. आणि छान असं म्हणजे हे मला सगळे लोकं म्हटले तू रील्स वगैरे करते, <laughs> तर त्या सगळ्यांना thank you. तुम्ही बघत असाल नसाल I don't know, पण त्या सगळ्यांसाठी खूप खूप thank you की असंच मला सपोर्ट आणि प्रेम करा, नक्कीच मी पुढे जाईल तुमचे आशीर्वाद असेल तर. आणि ह्या नंतर मग ह्यांनी ताईंनी पण वगैरे औक्षण वगैरे करून घेतलं. छान असं बड्डा औक्षण झाल्यानंतर केक कटिंग चालू झालं.
छान असं केक कट करून झाल्यानंतर सगळेजण केक भरू भरवत होते त्यांना. आणि त्यांना म्हणजे एखाद्याचा बड्डे असेल, ह्यांचाच नाही म्हणते मी, कोणाचाही असो बड्डे, त्या बड्डेच्या दिवशी त्या माणसांना काहीतरी वेगळं फील होत असतं आणि ते वेगळं फील करून देण्यामागचं कारण आपण असतो, जे बाकीचे लोकं असतात ते. आणि खरंच असं फील करून देत जावं ज्याचा कोणाचा बड्डे असेल तर. सगळ्यांचीच सगळ्यांनीच करा असं नाही म्हणते, घरातल्या एका व्यक्तीने जरी त्या बड्डे असेल त्यांचं फील करून दिलं की बड्डे आहे, त्या माणसाला पण खूप छान वाटतं आणि खूप काहीतरी वेगळं वाटतं. तर अशा प्रकारे सगळेजण मस्तपैकी बड्डे केक कट करत हो म्हणजे भरवत होते, तर खूप छान वाटलं. आणि मला पण हे सगळे एकत्र घरी आलेले बघून मलाही खूप छान वाटलं. मी अर्ध्यांना ओळखत असेल, अर्ध्यांना ओळखत नसेल, पण मी नावाने सगळ्यांनाच ओळखते, कारण की यांच्या कॉलवर जे कॉल बॉल बोलणं चाललेलं असतं त्यानुसार मी सगळ्यांना ओळख ओळखते नावाने, पण फेस एवढे ओळखत नाही आहेत. पण त्या सगळ्यांना मी खरंच मनापासून धन्यवाद मानते की तुम्ही सगळेजण छानसा केक कट करण्यासाठी, यांचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी घरी आला.
अक्षरा बॉडी एका इकडे.
आमच्या सुरेश झेतला आमच्या ग्रामपंचायत बॉडीतर्फे लाख लाख शुभेच्छा. आप जो हजारो साल साल के दिन पचास हजार.
शुभेच्छुक.
शुभेच्छुक अंबानी ग्रुप ग्रामपंचायत. काय?
खरंच या बॉडीचे म्हटलं तर मी खूप आभार मानेल की हे सहा जण जे एकजूटप्रमाणे राहिले त्यांचे खरंच खरंच खूप आभार आणि धन्यवाद. आणि त्यानंतर हे सगळे गेल्यानंतर ह्यांची मित्र कंपनी जी हळूहळू येत होती तर यांनी cake cut करून घेतला आणि विथ आमच्या किड्ससोबत आणि आमची किड्स गँग पण आली होती त्या पिरियड.
अच्छा, happy birthday to you,
Thank you Prathamesh भाऊ, गौरव भाऊ आणि अजून मला नाव माहीत नाही पण मी तुम्हाला ओळखते, त्या तुम्हाला दोघा तिघांना पण खूप खूप thank you आणि तुम्ही आल्याबद्दल आणि सेलिब्रेशनमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. Thank you so much. आणि त्यानंतर झाली आमच्या फॅमिली सेलिब्रेशन आणि आमची फॅमिली सगळ्यात शेवट आली, कारण त्यांना माहिती असावं मे बी की सगळे घरात आले असावे. आणि त्यानंतर आमची किड्स गँग, माझ्या वहिनी गँग आणि आमचे सगळे माझे दीर वगैरे ते सगळे आले आणि आम्ही बड्डे सेलिब्रेशन स्टार्ट केलं. छान असं सगळ्यांनी परत एकदा औक्षण करून birthday start केलं.
happy birthday to you, happy birthday to.
पहिली गोष्ट सगळ्यात म्हटलं गेलं तर फॅमिली सपोर्ट हा महत्त्वाचा असतो. त्यासाठी माझ्या फॅमिलीला सगळ्यात पहिलं thank you. आणि मित्रांची मी आधी म्हटलं होतं की मित्रांची साथ, कुटुंबाची साथ असेल तर सगळं काही होतं. त्या अशाच प्रकारे आज ते हे झालेलं आहे म्हटलं तरी चालेल की सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं ह्यांचा बड्डे खूप छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि खूप छान एंड असं झालेला आहे. पूर्ण दिवस म्हटलात तर खूप छान असं गेला. मला थोडासा सेलिब्रेशन ज्या पद्धतीने करायचं होतं त्या पद्धतीने मला जमलं नाही, म्हणजे टाईम भेटला नाही, टाईम खूप अपुरा पडला माझ्यासाठी.
असा हात डायलॉग डायलॉग परत मारा ना.
तर छान असा बड्डे सेलिब्रेट झाला आणि जेवढे कोणी आले होते त्या सगळ्यांना माझ्या माझ्याकडून खूप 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 धन्यवाद आणि यांच्याकडून पण खूप मनापासून धन्यवाद. तर thank you so much आणि असंच प्रेम आणि साथ आणि सपोर्ट तुमची नक्की राहू देत. आणि जवळ राहायला असून सुद्धा उशिरा आल्या होत्या म्हणून त्यांना म्हटलं खूप लवकर आल्या, चला आता आशीर्वाद द्या तुमचा म्हणून माझ्या मिस्टरांना, तर हेच त्यांना देत होते.
किती काढताय? काढले एकशे एक रुपये भेटला.
फायनली
फायनली डन, फायनली बर्थडेचा एंड. किती होते?
एकशे पाच रुपये.
एकशे पाच रुपये भेटले. पाया पड पहिले पाय.
अण्णा काही कारणामुळे बाहेर गेले होते, त्यांना यायला उशीर झाला, पण उशीर पण त्या उशीर होऊन सुद्धा पण ते आले केक घेऊन आणि केक कटिंग केला पावणे अकरा वाजता आणि छान असं अण्णांनी केक कट करून भरून घेतला आणि त्या पिरियडला नाना नानी हे सगळे होते, म्हणजे माझ्या शेजारी राहतात ते नाना वगैरे. तर अशा प्रकारे बड्डेचा काय एंड झालेला होता. So thank you so much all. चला तर मग पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून खूप खूप माझ्याकडून आणि माझ्या आहोंकडून खूप सारं धन्यवाद की तुम्ही आल्याबद्दल आणि तुमचं प्रेम दिल्याबद्दल, तुमचा सपोर्ट, साथ आणि तुमची एकजूट, तुमची आपुलकी अशीच टिकून राहू देत ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि असेच सोबत राहा सगळेजण.
माणसाला शेवटी काय लागतं? माणुसकीच लागते, बाकी काही नाही. माणसाने माणसं कमवणं खूप महत्त्वाचे आहे. श्रीमंतीपेक्षा माणसं माणसांची माणुसकी कमवणं हीच मोठी जगातील सर्वात श्रीमंती आहे. तर असंच तुमचं सगळ्यांचं प्रेम, सपोर्ट आणि सगळं काही राहू द्यात. फॅमिली सपोर्ट तर आमचा आहेच, तर तुमची साथ अशीच राहू द्यात. तर असेच आमचे न माझे नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका आणि अजूनही चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चा बेल आयकॉनवर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. चलो bye guys, keep watching. Thank you for watching. Stay tune for next vlog. Bye.